नमस्कार सर्वांना, मी माधुरी माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांचा खूप आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा मे रोजी म्हणजे शुक्रवारी अक्षय तृतीया असून अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तापैकी अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. तुमच्या आयुष्यात अक्षय्य सुख, समृद्धी, ऐश्वर, चांगले आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून अक्षय तृतीयाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त काय आहे तो जाणून घेऊ, म्हणजे आरंभ आणि समापन जाणून घेऊ. तर दहा मे रोजी सकाळी चार वाजून सतरा मिनिटांनी सुरुवात होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा मे रोजी सकाळी दोन वाजून पन्नास मिनिटांनी त्याची समाप्ती होणार आहे. अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने ह्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूची सेवा करायची असते. तर लक्षात ठेवा, ह्या दिवशी जास्तीत जास्त माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू नारायण भगवानची आपल्याला सेवा करायची आहे. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकमचं पठण, त्याचप्रमाणे श्री सुक्ताचं पठण जास्तीत जास्त करायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचं देखील पठण अवश्य करा, नाहीतर तुम्ही श्रवण देखील करू शकता. माता लक्ष्मीला ज्या ज्या कोणत्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू माता लक्ष्मीला अर्पण करायला विसरू नका. आणि हा, ह्या दिवशी नक्कीच माता लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे. नक्कीच खीरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला नक्की अवश्य दाखवा. अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. तर ह्या दिवशी सोने, चांदी तसेच तांबे, नवीन वस्त्र, त्याचप्रमाणे दक्षिणावर्ती शंख माता लक्ष्मीला प्रिय आहे. पिवळ्या कवड्या ह्या देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी श्रीयंत्राची देखील तुम्ही खरेदी करू शकता. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल त्यांनी नक्कीच श्रीयंत्राची खरेदी करा. त्याचप्रमाणे तुळशीची माळ, शालिग्राम, मातीचा माठ, पाण्याचा मातीचा माठ देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता, कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू ह्या अत्यंत प्रिय आहेत. तर अशा प्रकारे ह्या नवीन वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकता. त्यामुळे उत्तरोत्तर ह्या वाढ होत राहते. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही नवीन कामाला देखील सुरुवात करू शकता. म्हणजे जो काही तुमचा उद्योगधंदा ठप्प पडला असेल तर ह्या दिवशी नव्याने सुरुवात केल्यामुळे वर्षभर आपली आर्थिक प्रगती होत राहते. म्हणून नव्याने या दिवशी कोणत्याही नव्याने कामाला सुरुवात करावी, खूप खूप शुभ मानलं जातं. या दिवशी जप, तप, स्तोत्र, मंत्र याचं जप करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान नारायण ह्यांची देखील सेवा आणि जप करणं विसरू नका. जास्तीत जास्त माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूची आपल्याला सेवा या दिवशी नक्की करायची आहे. तृतीयेच्या दिवशी अजून एक मी असा खास उपाय सांगणार आहे. जर हा उपाय तुम्ही सर्वांनी केला तर माता लक्ष्मीची अखंड कृपादृष्टी आपल्यावर राहते. त्याचप्रमाणे धनप्राप्ती ही नक्कीच होते.
ह्याला तुम्ही सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा तरीही चालेल. तर काय करायचं आहे, माता लक्ष्मी समोर बसून एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर सोळा पाठ सोळा पाठ श्रीसुक्तचे एका बैठकीत करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही सोळाव्या वेळेस श्रीसुक्तमचं पठण कराल त्यावेळेसच फलश्रुती बोलायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही सोळा पाठ अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी समोर बसून सोळा पाठ श्रीसुक्तमचे केल्यावर धनप्राप्ती ही नक्कीच होते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरात कायम तिचा वास राहतो. तर नक्की हा उपाय सर्वांनी करा. बघा, माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या अत्यंत प्रिय आहेत. तर त्या पिवळ्या क-, कवड्या तुम्ही जर अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करून माता लक्ष्मी समोर ठेवून त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या कवड्या आपल्याला, अ, दुसऱ्या दिवशी आपल्याला, अ, लाल कपड्यात, अ, बांधून आपल्याला तिजोरीत ठेवायचं आहे. बघा, ह्याने आपली आर्थिक प्रगती नक्की होणार आहे. त्यामुळे हा उपाय करायला नक्की विसरू नका. अजून एक मी, अ, अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत असा प्रभावी असे खास उपाय सांगणार आहे. तर बघा, आपण मकर संक्रांतीला सुगड घेतो, मातीची सुगड घेतो, तर ती सुगड घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अकरा एक रुपयाची नाणी, अकरा एक रुपयाची नाणी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला त्या सुगडमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर अकरा लवंगा, बघा माता लक्ष्मीला लवंग अत्यंत प्रिय आहेत, तर ती लवंग आपल्याला अख्खी पाहिजे, म्हणजे फुलवाली लवंग असते ना ती तुटलेली फुटलेली नसावी, असे अकरा लवंग आपल्याला घेऊन त्या सुगडमध्ये ठेवायचे आहे आणि हळद कुंकू वाहून अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी समोर ती सुगड आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला काय करायचं आहे, ती सुगड आपल्या तिजोरीमध्ये किंवा तुमचा जो कोणताही व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तिथे ठेवून द्यायची आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या, आता ते त्या वस्तू कधी बदलायच्या आहेत, तर पौर्णिमा येईल त्या दिवशी आपल्याला त्या ज्या लवंग आहेत त्या लवंग आपण स्वतः खायच्या आहेत आणि दुसऱ्या लवंग आपल्याला ठेवून, ठेवून द्यायच्या आहेत. आणि ती नाणी तुम्ही चेंज नाही केली तरी चालेल, ती नाणी तशीच ठेवून दिली तरी चालेल. तर अशा प्रकारे प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला लवंग आपल्याला ब-, ब-, लवंग आपल्याला बदली करायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही ही हा उपाय केला तर नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होते, माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपली आर्थिक प्रगती होत राहते. तर अशा प्रकारे तुम्ही या दोन दोघांमधील एक कोणताही उपाय केला तरीही चालेल. नक्की हा हे उपाय करून बघा, माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल आणि, अ, तुमची, अ, भरभराट आर्थिक प्रगती ही वर्षानुवर्षे होत राहील. श्री स्वामी समर्थ.